Shri Swami Samarth. अवधूत चिंतन Shri Gurudev Datta. Shri Swami Samarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहात papmochani ekadashi. प्रत्येक एकादशी एक वेगळ्या नावानेच ओळखली जाते आणि त्याचे महत्त्वही देखील वेगवेगळेच असते. अशात एप्रिल महिन्याच्या 5 तारखेला एकादशी तिथी येत आहे. फाल्गुन कृष्ण पक्षात येणाऱ्या या एकादशीला papmochani ekadashi म्हणूनही ओळखले जाते. हिंदू धर्मात या एकादशीला विशेष महत्त्व दिले गेलेले आहे. पापमोचनी एकादशीचे व्रत केल्याने माणसाची सर्व पापे नष्ट होतात अशी मान्यताही आहे. या दिवशी विधिवत पूजेसह तुळशीशी संबंधित काही उपाय केल्याने विशेष लाभ होतो. चला तर मग पाहू आज आपण तुळशीचे कोणते उपाय करायचे आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर एकादशीचा तिथी व मुहूर्त काय आहे? तर फाल्गुन कृष्ण पक्षातील एकादशी तिथी 4 एप्रिल 2024 रोजी आहे. 4 वाजून 14 मिनिटांनी प्रारंभ होईल, तर 5 एप्रिल रोजी दुपारी 1 वाजून 28 मिनिटांनी समाप्त होईल. हिंदू धर्मात उदय तिथीला महत्त्व आहे. उदय तिथीनुसार papmochani ekadashi 5 एप्रिलला आहे. त्यामुळे एकादशीच्या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. तर पहिला उपाय आहे साजूक तुपाचा दिवा लावायचा आहे. हिंदू धर्मात तुळशी पूजनीय आहे. तुळशीला खूप महत्त्व आहे. तुळशीला माता लक्ष्मीचे रूप मानले जाते. प्रत्येक हिंदूच्या घरात तुळशी रूपे असतेच. अशात पापमोचनी एकादशीच्या दिवशी तुळशीशी संबंधित उपाय खूप लाभदायक ठरणार आहेत. त्यानुसार या दिवशी आपल्याला काय करायचे आहे? तुळशीला रोपाची पूजा करून तुळशीच्या समोर साजूक तुपाचा दिवा लावायचा आहे. असे केल्याने विष्णू तसेच देवी लक्ष्मीचाही वास मिळतो. हा दिवा लावल्यामुळे वैवाहिक सुखासाठीही फायदेशीर आहे. त्याचबरोबर वैवाहिक सुखासाठीही काही उपाय असतात, त्यातीलच एक उपाय आहे. प्रत्येकाला सुखी वैवाहिक जीवन हवेच असते. त्यासाठी पापमोचनी एकादशीच्या दिवशी दाम्पत्याने तुळशीच्या रोपाला कलव बांधून सुखी वैवाहिक जीवनासाठी प्रार्थना करायची आहे. तसेच तुळशीला शृंगाराचे साहित्य आणि लाल ओढणी अर्पण करायचे आहे. म्हणजे जसे की आपण सौभाग्याचे साहित्य म्हटले जाते, जे हळद, कुंकू, अक्षदा, त्याचबरोबर ओढणी, लाल कलरचे जे सौभाग्याचे लग्नामध्ये जे आपण ओढणी वापरतो ते सौभाग्याचं लेणं म्हणून त्या दिवशी तुळशीलाही हे अर्पण करायचं आहे. दोन्ही जोडप्यांनी मिळून तुळशीला त्या दिवशी हे साहित्य अर्पण करायचे आहे. यामुळे काय होते तर विष्णूची कृपा तुमच्यावर राहते आणि तुमचे वैवाहिक जीवन आनंदित व भरभराटीचे जाते. कोणत्याही अडथळे येणार नाहीत. वैवाहिक जीवनात प्रेम टिकून राहते. पण हे उपाय करत असताना काही गोष्टीही तुम्हाला लक्षात घ्यायच्या आहेत. एकादशीला तुळशी संबंधी उपाय करताना काय करायचं आहे तर तुळशीला जल अर्पण करणे वर्ज्य आहे. त्या दिवशी एकादशी दिवशी तुळशीला जल अर्पण केले जात नाही. या दिवशी तुळशी माता देखील व्रत करते असे मानले जाते. त्यामुळे एकादशीला तुळशीला जल अर्पण करू नये. तसेच या दिवशी तुळशीची पाने देखील खाऊ नयेत किंवा तोडू नयेत, कारण की पाने तोडलेलेही अशुभ मानले जाते. कारण या दिवशी एकादशीच्या दिवशी आपण तुळशी मातेची पूजा करत असतो. विधिवत पूजा केल्याने त्या दिवशी पानेही तोडलेले वर्ज्य करावेत. भगवान विष्णूला नैवेद्य दाखवावा. एक दिवस आधी पाने, जर तुम्हाला पाने कशासाठी लागणार असतील तर एकादशीच्या आदल्या दिवशी तुम्ही पाने तोडू शकता. याप्रमाणे मी आज तुम्हाला पापमोचनी एकादशी दिवशी दोन उपाय सांगितलेले आहेत. एक साजूक तुपाचा दिवा आणि दुसरा आहे की वैवाहिक जीवनासाठी तुम्हाला जो करायचा आहे. या दोन्हीतील तुम्ही उपाय दोन्हीही केलेले अतिउत्तम आहेत. जर तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये काही अडचणी असतील, दोघांचे पटत नसेल, भांडण होत असेल तर या दिवशी नक्की दोघांनी मिळून सौभाग्याचे लेणे त्या दिवशी तुळशीला अर्पण करायचे आहे. व त्याचप्रमाणे साजूक तुपाचा दिवाही तुम्ही या दिवशी तुळशीसमोर लावायचा आहे. फक्त एक करायचं आहे की या दिवशी तुळशीला पाणी वर्ज्य करायचे आहे आणि याच दिवशी ज्या झाडाची म्हणजे तुळशीचीही रोपांची पाने तोडायची नाहीत. तर अशा प्रकारे आज आपण पापमोचनी एकादशीची माहिती पाहिलेली आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth. अवधूत चिंतन Shri Gurudev Datta.